नमस्कार बालमित्रांनो, आपले सर्वांचे Marathi Sakha या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट जवळ आला आहे, तर आपण त्याच्याबद्दल एक भाषण ऐकूया. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि माझ्या हातात आहे तिरंगा झेंडा. आपला तिरंगा, आपल्या भारत देशाचा तिरंगा. कारण आज आहे आपला स्वातंत्र्य दिन. अरेच्चा, काय नाही कळले? हे बघा माझ्या बालमित्रांनो, खूप वर्षापूर्वी आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होते. मग आपल्या लोकांनी मोठा लढा देऊन इंग्रज लोकांना घालवून टाकले आणि मग आपला देश स्वतंत्र झाला. तो दिवस होता पंधरा ऑगस्ट, म्हणून आपण या दिवसाला स्वातंत्र्य दिन म्हणतो. मला पंधरा ऑगस्ट हा दिवस खूप म्हणजे खूपच आवडतो, कारण या दिवशी शाळेला जरी सुट्टी असली तरी शाळेत जायचं असतं. दप्तर न घेता, नवे पांढरे शुभ्र कपडे घालून, छातीवर भारताचा तिरंगा लावून. एकदा का तिरंगा लावला की इतकं भारी वाटतं ना की काय सांगू. मला तर अगदी सैनिकच झाल्यासारखं वाटतं. त्या दिवशी सगळी शाळा सजवतात, रांगोळ्या काढतात, फुलांच्या माळा लावतात, रेडिओवरती देशाची गाणी लावतात. मला ना ते जिंकू किंवा मरू हे गाणं खूप आवडतं बरं का. आपला तिरंगा झेंडा तीन रंगांचा आहे. काही मुलं चुकीचं सांगतात की तिरंगा चार रंगाचा आहे. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, तो जर चार रंगाचा असता तर त्याला चौरंगा नसतं म्हटलं का? तर मित्रांनो, आजच्या दिवशी आपण ठरवूया, आठवूया त्या सर्व थोर आणि पराक्रमी वीरांना ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिले. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, राष्ट्रगीताच्या वेळी नीट सावधान उभं राहायचं. मी दररोज बघते आपल्या वर्गातली मुलं राष्ट्रगीताच्या वेळी गडबड करतात, गप्पा गोष्टी करतात. राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज म्हणजे आपला तिरंगा यांचा मान राखलाच पाहिजे आपण. आणि त्याचबरोबर देशाची सेवा रोज केली पाहिजे. काय असे डोळे मोठे करून माझ्याकडे बघता? असे बघू नका. होय, तुम्ही आणि मी देखील आपल्या भारत देशाची सेवा रोज केली पाहिजे. जसं की स्वच्छता पाळून, झाडे लावून आणि ती जगवून आणि नियमांचे पालन करून. मग करणार ना समाजसेवा? चला तर मग म्हणा माझ्यासोबत, भारत माता की जय, वंदे मातरम. तर तुम्हाला हे भाषण कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा आणि Marathi Sakha या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे जर काही विचार असतील तर आम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. धन्यवाद.